मंडळी, जेव्हा आपण आधी व्याधीने व्याकुळ होतो त्यावेळेस नकळत आपल्या वाणीतून जो आई म्हणून उच्चार होतो त्याचा कोणी बोध घेतला आहे का? ही हाक की जी आई म्हणून आपण उच्चारतो ती हाक जन्मदाता आईशी संबंधित नसून ती आपल्या कुलस्वामिनीशी किंवा कुलदेवतेशी संबंधित असते. कारण आपण जरी त्या देवतेला भक्तिभावाने मानित नसलात तरी तिची आराधना सेवा योग्य प्रकारे करीत नसलात तरी ऋषीजनांच्या काळात ऋषीजनांनी तिला आम्हा मानवांच्या कल्याणार्थ कुलस्वामिनी कुलदेवता म्हणून संबोधले आहे. ऋषीजनांच्या केल्या गेलेल्या प्रार्थनेचे पालन आज युगापर्यंत या देवदेवता करीत आलेल्या आहेत. आता अशा कुलदेवता की ज्या आम्हा मानवांना अजूनही देवयुगापासून विसरलेल्या नाहीत. मंडळी, आपण जरी आपल्या कुलदेवताला विसरलो तरी आपली कुलदेवता आपल्याला कधीच विसरत नाही. आपण आज कितीही पाश्चिमात्य संस्कृतीचे आचार विचारांचे पांघरून स्वतःभोवती घेऊन जरी विसरलो आहोत तरी जगाच्या अंतापर्यंत या देवदेवता कार्य बदलत्या काळाप्रमाणे बदलणारे नाहीत व कोणत्याही इच्छेप्रमाणे ते बदलणार नाहीत, हे सुज्ञ भक्तांनी लक्षात घ्यावे. मंडळी, Kuldaivat khandoba यांच्या पूजेमध्ये वापरण्यात येणारे साहित्य आणि यांचे शास्त्रीय महत्त्व, त्यांची पौराणिक कथा याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. 2 डिसेंबर पासून Khandoba नवरात्रीला सुरुवात होणार आहे. ते 7 डिसेंबर पर्यंत Champashsthi पर्यंत हा उत्सव असणार आहे. Khandoba च्या उपासनेमध्ये पूजेमध्ये वापरात असलेले साहित्य त्यांच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. त्यातील पहिली पूजा वस्तू आहे हळद. हळद ही बहुगुणी असून औषधी सौंदर्यवर्धक म्हणूनही तिचा वापर होतो. Khandoba उपासनेत हळदी चूर्णाला महत्त्वाचे स्थान असून भंडारा या नावाने ती प्रचलित आहे. Khandoba स ती प्रिय असल्याने Khandoba चे धार्मिक विधीत तिचा समावेश होतो. धार्मिक कथामधून शंकराने तिची निर्मिती केल्याचे मानले जाते. एकदा शिवसभेमध्ये सर्व गण बसलेले असताना त्या सर्वांचा गौरवर्ण पाहून रजनीला आपल्या कृष्णवर्णाची खंत वाटली. तिने शंकराची आराधना केली व शंकराने तिला तू गौरवर्ण होऊन एक वनस्पतीच्या रूपाने वास करशील व पुढील अवतारात मी तुला अंगी धारण करील असा वर दिला. रजनी कैलास पर्वतावरील स्कंद शिखरावर वनस्पती रूपाने जन्माला आली व पार्वतीने तिचे मुळाचे चूर्ण करून अंगास लावले. ती योगनिद्रा म्हणून प्रसिद्ध पावली. मणिमल्लाच्या भीतीने तिने पाताळात वास केला. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि तिचा शोध केल्यावर ती विष्णूच्या आसनाखाली प्रगट झाली व माझे चूर्ण करून अंगास लावल्याने शत्रूचा नाश होईल असे सांगितले. शंकराने मार्तंड भैरव अवतार धारण केल्यावर ऋषीगणांनी हरिद्रा चूर्णाची उधळण केली. शंकराने वचनाप्रमाणे ती या अवतारात Khandoba स प्रिय झाली, म्हणून Khandoba उपासनेत तिला विशेष महत्त्व आहे. चिमूटभर हरिद्रा चूर्ण Khandoba स वाहिल्याने पुण्य प्राप्त होतो अशी लोकश्रद्धा आहे. दुसरी वस्तू आहे Davana. ही एक सुगंधी वनस्पती असून हिचा उपयोग सुवासिक द्रव्ये उदबत्ती बनवण्यासाठी केला जातो. Khandoba उपासनेत तिचे स्थान महत्त्वाचे असून त्याविषयी कथा प्रचलित आहे. Davana नावाचा एक शिवगण होता. आपणास शंकरांनी धोत्र्याच्या फुलाप्रमाणे अंगी धारण करावे अशी त्याची इच्छा झाली. त्याची आराधना स्वीकारून तू सुगंधी वनस्पती म्हणून जन्मास येशील व मी तुला अंगी धारण करेल असा वर दिला व आपल्या Khandoba अवतारात Davana आपल्या शिरी धारण केला. Davana Khandoba स अतिशय प्रिय असून तो वाहिल्याने Khandoba संतुष्ट होतो अशी समाज श्रद्धा आहे. त्यामुळे Khandoba उपासनेत त्याला महत्त्वाचे स्थान आहे. तिसरी वस्तू आहे Khobare. Khandoba नी मणिमल्लावर विजय मिळवल्यावर देवाने सुवर्ण मुद्रांची व ऋषीगणांनी भंडाराची उधळण करून विजय उत्सव साजरा केला. यामुळे देवावर भंडार व सुवर्ण मुद्रांची उधळण करण्याचा प्रघात पडला व देवांना संतुष्ट करण्यासाठी लोक सुवर्ण मुद्रा व भंडाराची उधळण करू लागले. Khandoba चा निश्चिम भक्त असणाऱ्या एका धनगर भक्तास सुवर्ण मुद्रा उधळणे शक्य नव्हते. त्याने देवाची करुणा भाकली व सुवर्ण मुद्राऐवजी खोबऱ्याचे तुकडे भंडारात उधळले. त्याच्या भक्तीने Khandoba संतुष्ट झाले व भक्तांनी वाहिलेले Khobare माझ्यासाठी सुवर्ण समान असून त्या भक्तांचे मनोरथ पूर्ण करण्याचा वर धनगराला दिला. तेव्हापासून Khandoba स Khobare प्रिय झाले व लोक देवाला Khobare वाहू लागले अशी लोककथा सांगते. त्यामुळे खंडोबाचे धार्मिक विधीत Khobare महत्त्वपूर्ण मानले जाते. तसेच खंडोबाच्या विविध पूजा पद्धतीमध्ये पूजेचे परापूजा, मानसपूजा, मूर्तीपूजा असे विविध प्रकार आहेत. परापूजा श्रेष्ठ, मानसपूजा मध्यम व प्रतिमा पूजा कनिष्ठ मानली जाते. पण जनसामान्यांना भावणारी प्रतिमा पूजा सर्वत्र प्रचलित दिसते. या पूजनात षोडशोपचारी पूजा व पंचोपचारी पूजा असे प्रकार आहेत. त्यामध्ये सप्तपूजा मार्तंड विजय या ग्रंथात काही जुन्या प्रकारांची माहिती दिली आहे. त्यामध्ये आहे बिल्वपूजा. या पूजेत बेलाची पाने देवास वाहिली जातात व बेलाच्या पानांनी बांधलेल्या पूजेस बिल्वपूजा असे म्हणतात. दुसरी आहे गंधपूजा, चंदनाने गंधाने केलेली पूजा. तिसरी आहे भातपूजा, भाताने बांधलेली पूजा. त्यानंतर आहे भंडार पूजा, हळदीच्या चूर्णाने बांधलेली पूजा. त्यानंतर आहे धान्य पूजा, गहू, तांदूळ, हिरवे मूग, तांबडा मसूर, हरभरा डाळ इत्यादी धान्याने बांधलेली पूजा. Davana पूजा म्हणजे दवण्याने बांधलेली पूजा. पुष्पपूजा म्हणजे विविध फुलांनी बांधलेली पूजा. मंडळी, तसेच खंडोबाच्या देवघरातील अनेक इतर प्रतीके आहेत ज्यामध्ये खंडोबाच्या पूजेमध्ये ती वापरली जाते. त्यामध्ये आहे दिवटी आणि बुदली. मंडळी, Khandoba उपासनेमध्ये Kuldharm कुळाचाराबरोबर अनेक प्रथा दिसतात. यात अनेक व्रते नियम आढळतात. यातील काही व्रतांचा कुलाचार म्हणून काही परिवारात पालन देखील केले जाते. Khandoba उपासनेत आढळलेल्या काही व्रतांचा हा परिचय. यामध्ये आहे 21 रविवारचे व्रत, शनिवारचे व्रत, पौर्णिमेचे व्रत, चतुर्थी पौर्णिमा व्रत, चैत्र व्रत, हिंडोळा व्रत उत्सव, तळी भंडार व्रत, वारी मागणे, Khandobachi वारी करणे, Khandobachi खेटी घालणे, कावड घालणे, उदकदान, अश्विन शनिवार व्रत, रविवार व्रत इत्यादी व्रते Khandoba च्या उपासनेमध्ये केली जातात. मंडळी, आपणास या व्रतांची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या पुढील व्हिडिओमध्ये या व्रतांची संपूर्ण माहिती देण्यात येईल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील.